अरे याला काय झालं?
हम्म. अरे तेव्हा येतं कोमात गेला का काय का काय रे आवाज? ऍक्शन.
ए मम्मा, ए ए
ए हा उठवितोस ना मला सांगशील. हा रेडी. घाईन घाईन याव काय तो राजपालचा नांगेल का नाही तो चल काय रे तो अक्षय कुमार जाई राजपाल पुढे तो ना.
ना.
नाही नाही इकडं राजपाल काय जाई नाही अक्षय कुमार.
आता
हा रेडी. आता तर हिजोसच नको आता. रेडी ना? ए थांब हसू नको. हा मस्त हाव सांग बिहेल आहेस तू. ऍक्शन.
ए मम्मा, ए अरे याला आता काय झालं?
आता शब्द नको ना घेऊ तो आता घेऊच नको.
आता नको.
हा घे आता
आता नका की.
म्हणजे घे आता टेक घे असा आता परत पण तो आता शब्द आता घिजवसूच नको. हाव काय समजला? आता शब्द ना आता घिजवस नको.
अरे याला काय झालं माझा?
फक्त याला काय झाला मग ओढात सांग. आता घिजवस नको.
आता तर लासला गे.
आता काय करू? हा ते लसला आहे ते आता काय करू ते.
आता नको सांगतो. हा सांग.
रेडी ना? हा मस्त हाव मस्त कर. बिहेल आहेस तू ना बिहाले बेवाल हाल आहे ना त्याला उठ म्हणजे पहिला नांगशील जिता आहे का मेला ना मग उठवशील ना उठल नाही का सांगशील.
अरे याला काय झालं?
याला काय झाला मग? अरे याला काय झाला मग? का दिशा उजेडी निदला का काय?
आता काय करू?
हा मग ते लास्टला सांगायचं आता काय करू. आता याला काय झालं असं नको सांगतो. अरे याला काय झाला मग? Ready action.
ए मम्मा, ए अरे याला का आता काय
अरे याला काय झालं?
ऍक्शन.
जर राखणी तर माझ्या किडनीत हार्ट अटॅक येता. थांब हा तुझी मी काढी तू.
नको ना तू लगेच लगावाई मांडून. हा थांब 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 तसाच घे तसा अंधेर फार दिसत म्हणजे तो खालतं केला तसा.
ए तर थांबतोस थांबतोस काय ते झालं. हम्म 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 रेडी ऍक्शन.
हा.
जा जा.
अरे पण तुला यायचंच होता तर सांग ना, एवढं चोरून चोरून काय करायस?